नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? आणि पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आणि तुम्ही जर इथं नवीन असाल तर हाय, माझं नाव आहे युवी आणि मी मेकअप व्हिडिओज, व्लॉग्स आणि रेसिपी, काही काही मेकअप हॅक्स, हेअरस्टाईल असे काही व्हिडिओज बनवत असते. जर तुम्ही ह्या टॉपिकमध्ये इंटरेस्टेड असाल तर सबस्क्राईब अजिबात करायला विसरू नका. तर आता तुम्हाला सगळ्यांना हळदी कुंकवाचे आमंत्रण तर यायला सुरुवात झालेलीच असते. तर हा अगदी सिम्पल असा हळदी कुंकूसाठी मेकअप आहे जो की तुम्ही लवकरात लवकर फिनिश करू शकतात आणि तुम्ही बघू शकता किती छान नॅचरल असा लुक झालेला आहे. तर चला तर मग सुरुवात करूया मेकअप लुकला. तर सर्वप्रथम मी वेट वाईप्स घेऊन माझं पूर्ण चेहरा वेट वाईप्सने क्लीन करून घेणार आहे. मला जर हवं असेल तर तुम्ही क्लिन्झिंग मिल्कने क्लीन्स घेऊ शकतात. त्यानंतर क्लीन झाल्यावर आपल्याला टोनर यूज करायचं आहे. तर तुम्ही तुमच्याकडे असेल ते टोनर यूज करू शकतात, नाहीतर रोज वॉटरसुद्धा यूज करू शकतात. टोनरनंतर नेक्स्ट स्टेप येते ती मॉइश्चरायझरची. मॉइश्चराईज चांगल्या प्रकारे मसाज करून घ्यायचं आपल्या स्किनला आणि त्यानंतर थोडंसं प्रायमर घेऊन जिथे जिथे आपल्याला ऑइल येतचा इश्यू आहे त्या ठिकाणी प्रायमर अप्लाय करायचं. त्यानंतर मी यूज करत आहे कन्सिलर. तर मी इथे येलेगलचं कन्सिलर यूज करत आहे आणि कन्सिलर ब्लेंड करून झाल्यावर मी इथे ओरिफ्लेमचा फाउंडेशन वापरत आहे. तुम्ही बघू शकता मी फक्त एक पंप फाउंडेशन घेऊन त्याला छान ब्रशच्या मदतीने ब्लेंड करून घेणार आहे. पूर्ण चेहऱ्यावर इव्हनली आपल्याला तो ब्लेंड करायचा आहे. आणि त्यानंतर मी घेत आहे हा क्रीम ब्लश, पीच कलरमध्ये आहे हा, आणि तो पण मग ब्लश ब्लेंडर ब्रशने मी तो छान ब्लेंड करून घेत आहे. आणि त्यानंतर फॉर कॉन्टरिंगसाठी मी यूज केला आहे शुगरचा कॉन्टरिंग पॅलेट आणि माझा जो चिकबोन एरिया आहे तिथं मी यूज करते कॉन्टरिंग. मग आपल्याला सेट करण्यासाठी लूज पावडर वापरायची आहे. मी इथं रोज लूज पावडर लॅक्मेची वापरत आहे. आणि मग मी त्यानंतर काजळ पेन्सिल आणि आयब्रो फिलरसाठी मी माझं मॅकचं I gel liner वापरत आहे आणि आयब्रो अशा पद्धतीने फिल करून घेते.
आयब्रोज छान फिल करून झाल्यावर नेक्स्ट आपण लावणार आहे आयलायनर. तर ज्यांना काय कोणाला आयलायनर आवडत नसेल ते हे पार्ट स्किप करू शकतात, पण मला असं थिन आयलायनर लावायला खूप आवडतं, त्यामुळे मी थिन आयलायनर लावलेला आहे फॉर नॅचरल लुक. आणि त्यानंतर मी लिप लायनरने छान असे कॉर्नर्स फिल करून ओरिफ्लेमची माझी लिपस्टिक वापरली आहे. त्यानंतर मी ही कलर बारची अजून एक लिपस्टिक त्यावर ॲड ऑन केली आहे आणि नंतर लास्टला मी मेकअप फिक्सर स्प्रेने माझा मेकअप फिक्स केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता हा माझा final look.
Is my final look. हे आहे माझं फायनल लुक. तुम्ही बघू शकता किती छान असा झटपट मेकअप झालेला आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Give me a big thumbs up. Thank you. See you in my next video. Bye bye.